संघर्ष न्यूज लढा बहुजनांच्या हक्कासाठी बघा मुंबई महानगरपालिकेने एकशे पंचवीस कोटी रुपये खर्च करून कॅमेऱ्याची सुविधा पुरवण्याचं काम जे आहे या ठिकाणी केलं होतं माझं असं म्हणणं आहे की हे जे पैसे आहेत हे नागरिकांच्या कारण आलेले पैसे आहे एक गोष्ट प्रकर्षाने निदर्शनास आलेली ही आहे की गेल्या काही कालखंडांमध्ये माझ्या विभागामध्ये सिऊ विभागामध्ये चोरीची घटना झाली त्यावेळेस पोलिसांनी सीसी जेव्हा सीसीटीव्ही कॅमेरे चेक करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस ते सीसीटीव्ही कॅमेरे बंद होते असं त्यांच्या निदर्शनास त्यावेळेस आलं त्यावेळेस कॅमेरे सुरू झाले नसतील परंतु आपला जो विद्युत विभाग आहे त्यांच्याकडून हि माहिती मिळाली की कॅमेरे दोन वर्षापूर्वी सुरू आहेत म्हणून पण आता जेव्हा आम्ही काल परवा व्हिजिट केली महानगरपालिकेच्या कंट्रोल रूममध्ये जिथे सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा कंट्रोल रूम आहे तिथे अशी बाब लक्षात झाली की माझ्या विभागातले कॅमेरे बंद आहेत पूर्णपणे आणि जेव्हा ही गोष्ट त्यांना विचारली त्यांनी सांगितलं की काहीतरी कारणामुळे बंद झाले असतील अमुक अमुक कारण पण कॅमेरे बंद होते तर माझं असं अशा भरपूर ठिकाणी अशा कंप्लेंट ज्या आहेत ह्या नागरिकांच्या येत राहतात की बाबा हे कॅमेरे बंद आहेत पोलिसांना याचं फुटेज मिळालं नाही आता तुम्ही काही दिवसांपूर्वी मीडियानेच मला वाटतं आपणच लोकांनी एक बातमी लावली होती की बेलापूर पोलीस स्टेशन समोर चेन स्नॅचिंग आणि त्यांचा मोबाईल घेण्याची घटना झाली त्याचा सीसीटीव्ही पोलिसांनी शोधायचा प्रयत्न केला त्यांना ते कॅमेरे बंद आढळले म्हणजे कोटी रुपये खर्च करून जर कॅमेरे बंद असतील तर मग हे पैसे जे आहेत नागरिकांचे मला वाटतं कुठेतरी वेस्ट झाल्यासारखे आहेत कुठेतरी त्यांना त्यांच्यावर आपण जे म्हणतो की झालेली फसवणूक आहे फक्त एवढंच नाही तर जे कॅमेरे बसवलेले आहेत माझा असा आरोप आहे की एकशे पंचवीस कोटी रुपये खर्च करून अशा दर्जाचे कॅमेरे बसवलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही गाडीचा नंबरच टिपू शकत नाही त्याची क्लॅरिटीच नाही त्याची पिक्शलच व्यवस्थित आहेत तर मला वाटतं ही मोठी घोर फसवणूक जी आहे नागरिकांची झालेली आहे मला वाटतं आयुक्तांनी या गोष्टीकडे ताबडतोब आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि मला वाटतं जो जे काही नियम दर्जाचे कॅमेरे आहेत ते काढून हाय रेझोलनचे कॅमेरे त्या ठिकाणी लावले पाहिजेत मला वाटतं एवढे पैसे लागत नसतील तर ते पैसे त्या कॉन्ट्रॅक्टरकडनं वसूल करायला पाहिजेत आणि तो निधी जो आहे विकास निधीच्या स्वरूपामध्ये वापरला गेला पाहिजे आणि ही झालेली फसवणूक आहे त्याच्यावरती पूर्ण त्यांचं एक थर्ड पार्टी ऑडिट करून त्याच्यावरती न्यायाची भूमिका जी आहे आयुक्तांनी घेतली पाहिजे जर असं झालं नाही तर येणाऱ्या कालखंडांमध्ये मात्र तासानंतर आपण मोठं आंदोलन जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेच्या विरोधात सुरू करू असं आपण जाहीर करतो